नमस्कार, मी मनीषा. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत सुकी मटकी. तर यालाच मटकीची उसळ असंही बोलतात. तर मग आता बनवूयात मटकीची उसळ किंवा सुकी मटकी. इथं मी 7 ते 8 तास आपले जे मठ असतात तर ते मी भिजत घातले होते. त्याच्यानंतर एक पूर्ण रात्रभर त्याला या कॉटनच्या फडक्यामध्ये बांधून ठेवलं आणि आता त्याला बघा किती छान असे मोड आलेत. तर मी याच पद्धतीने मटकीला मोड आणायला ठेवते. तर इथं आता मी जी आपली मटकी आहे तर ती धुवून घेते. म्हणजे जे मठ आपले भिजलेले नाहीत, म्हणजे त्याला आमच्याकडं कुच्चर असं बोलतात, तर तुमच्याकडं त्याला काय बोलतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यामुळं आपल्याला ही मटकी चांगली अशी धुवून घ्यायची आहे. इथं आता मी एक कढई ठेवली आहे. कढई तापली, त्याच्यात मी आता थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आता मी थोडीशी मोहरी घालून घेते. त्याचबरोबर त्याच्यात थोडंसं जिरंही घालून घेते. मोहरी आणि जिरं छान असं तडतडलं की त्याच्यात आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. इथं मी मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेत. तर कांदा जरा जाडसरच कापून घ्यायचा, कारण मटकीमध्ये कांदा जरा जाडसर असला तर तो छान लागतो. तसंच मटकीमध्ये थोडेसे जास्तच कांदे घालून घ्यायचे, कारण जर कांदे जास्त असेल तर मटकीला छान अशी चव येते. तर इथं मी 2 मध्यम आकाराचे कांदे या पद्धतीने कापून घेतलेत आणि त्याला आता चांगलं तेलामध्ये परतून घेते. कांदा लवकर शिजावा म्हणून त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेते. मिठामुळं कांदा लवकर शिजतो. तर मीठ घालून मी कांदा पुन्हा एकदा चांगला परतून घेतला आहे. जर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर या स्टेजला कढीपत्ता घातला तरी चालेल. आता कांदा असा छान असा परतून झाला आहे. त्याच्यात आता मी एक मीडियम साईजचा पिकलेला टोमॅटो घालून याला चांगलं असं परतून घेते. आणि कांदा आणि टोमॅटो छान असं एकजीव होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो चांगले परतून झालेत तर याच्यात आता मी पाव चमचा हळद घालून घेते. हा छोटा मसाल्याच्या डब्यातला चमचा आहे. त्याचबरोबर त्यामध्ये 1 चमचा भर लाल तिखट घालून घेतलं आहे. 2 चमचे इथं मी कांदा लसूण मसाला घालून घेते, किंवा तुमच्याकडं तुमचा जो साठवणीचा मसाला असेल तो घातला तरी चालेल.
त्याचबरोबर याच्यात मी 1 ते 1.5 चमचाभर धन्याची पावडर घालून घेतली आहे. आणि आता आपल्याला हे जे सगळे मसाले आहेत हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर सगळे मसाले मी इथं मिक्स करून घेतलेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला आपण जी धुवून ठेवलेली मटकी होती तर ती मटकी याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपला मसाला आणि जी मटकी आहे तर ते छान असे एकजीव झालेत. याच्यात आता आपल्याला आबडधोबड वाटलेला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. तर इथं मी 1 ते 1.5 चमचाभर शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे आणि यावर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि त्यावर आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर खूप जास्तही आपल्याला पाण्याची इथं आवश्यकता नाही आहे, आपल्याला थोडंसंच पाणी याच्यावर घालून घ्यायचं आहे. तर 3 ते 4 मिनटातच आपलं पाणी हे कोमट होतं. तर आता हे जे कोमट झालेलं पाणी आहे तर हेच पाणी आपल्याला मटकीमध्ये घालून घ्यायचं आहे. मटकी शिजताना कधी गार पाणी घालायचं नाही, नेहमी गरम पाण्याचाच वापर केला पाहिजे. तर इथं मी आता आपण जे गरम पाणी केलं होतं तर ते मी मटकीमध्ये घालून घेते. पाणी घातल्यानंतर आपल्याला याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं आपल्याला मटकी चांगली शिजवून घ्यायची आहे. इथं 5 ते 7 मिनटं झालीत. हे बघा आपली मटकी किती छान अशी शिजली आहे. मटकी शिजवताना गॅस नेहमी स्लोच ठेवायचा, नाहीतर आपली मटकी खाली चिकटेल. तर सगळ्यात शेवटी आपल्याला इथं कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर घालून झाल्यावर आपल्याला याला पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली मटकीची उसळ किंवा सुकी मटकी बनवून तयार झाली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर माझ्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.